nashikमध्ये भाजपने नवख्यांना उमेदवारी देताना पैसे घेतल्याचा आरोप केला जातोय. निष्ठावंतांना डावलल्यानं पक्षात बंडखोरी सुरू झाली आहे आणि त्यातून असे आरोप केले जात आहेत. पक्षानं ऐनवेळी अनेक निष्ठावान नेत्यांचं तिकीट कापलंय, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळतोय. परिणामी nashikमध्ये भाजपमध्ये बंडखोरीचा सूर उमटू लागलाय. उमेदवारीच्या नावानं कोर कमिटीनं पैसे घेऊन उमेदवारांची नावं फायनल केली आहेत असा आरोपही आता कार्यकर्ते करतायत. nashikमधील अशाच नाराज उमेदवारांसोबत बातचीत केली आमचे nashikचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांनी.
भाजपमध्ये जे इच्छुक उमेदवार होते त्यांना तिकीट मिळालेलं नाहीये. गेल्या काही वर्षांपासून आम्ही भाजपचं काम करतोय, परंतु आम्हाला ऐन वेळेवरती तिकीट डावललं असा आरोप केला जातोय. नेमकं या उमेदवारांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. ताई, काय नेमकं घडलंय आपल्यासोबत?
खरं तर मला तिकीट मिळालं नाही असं मी म्हणू शकत नाही, पहिली गोष्ट, कारण काल रात्री संध्याकाळी 5 पर्यंत मी इथे होती. गिरीश भाऊंनी मला सांगितलं तुमचं नाव माझ्या यादीमध्ये आहे. आमच्या सगळ्या नेत्यांनी, अपूर्व भाऊपासून सगळ्यांनी सांगितलं तुमचं नाव माझ्या यादीमध्ये आहे. हे 2 फॉर्म मी महापालिकेत सबमिट करून आली, पण तिथे मला कानावर आलं की AB form दुसऱ्या उमेदवाराला माझ्या गटातून देण्यात आला आणि तेव्हा मी तापली की जर मला सगळे नेते मंडळी, पालकमंत्री मला शब्द देत आहे की तुमच्या नावाचं म्हणजे नाव माझ्या यादीमध्ये आहे आणि AB form जर माझ्या ठिकाणी अशिक्षित महिला देण्यात येत आहे तर मी निश्चितच पेटणार आणि मी याच्यात आंदोलन करणार.
तुम्ही काय सांगणार, काय झालंय नेमकं?
आता आम्ही जर गरिबाचा पैसा नसला तर त्यांनी आम्हाला वाचवलं. ज्या डॉक्टर पैशाची अपेक्षा नाही केली, ते निस्वार्थ सेवा करतात, तशापर्यंत त्या व्यक्तीला काम करायसाठी त्यांना त्यांचं काम केलं पाहिजे. जे व्यक्ती निस्वार्थ सेवा करते त्यांना तुम्ही उडवण्याचा प्रयत्न करता, हे योग्य नाही आहे.
अगदी खरं. काय झालंय, काय काय वाटतंय या सगळ्या प्रकाराबद्दल?
हा प्रकार म्हणजे सर असा आहे की आज डॉक्टर सोनल मंडलेच्या यांचं तिकीट जे आम्हाला सकाळी इथे आल्यानंतर कळालं. आज काल रात्रीपर्यंत त्यांना SMS सुद्धा आला आमदारांचा की तुझं तिकीट फायनल झालेलं आहे. तर आम्ही सगळे निवांत, आम्ही जे कार्यकर्ते त्या डॉक्टरांच्या मागे आज 15 ते 20 वर्षापासून आहे आणि आम्ही याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडनं एक रुपया न घेता, अशी अपेक्षा न करता आम्ही त्यांच्याबरोबर आहे. का बरोबर आहे? आज मी तुम्हाला समोर दिसतोय त्या डॉक्टरांमुळे दिसतोय. माझा मुलगा आज जिवंत आहे त्या डॉक्टरांमुळे. म्हणून आम्हाला असं वाटतं की या डॉक्टरांसाठी आम्ही काहीतरी केलं पाहिजे आणि आम्ही सगळे प्रभागातले माणसं आम्ही सगळा मोर्चा काढणार आणि मोदीपर्यंत जायची आमची हिंमत आहे.
नाराज उमेदवार जे आहेत त्यांच्या भावना अत्यंत तिखट अशा भावना व्यक्त केल्या जातात, कारण आम्हाला काल रात्रीपर्यंत सांगितलं गेलं की आम्हाला तिकीट मिळेल आणि ऐन वेळेवर आमची उमेदवारी नाकारली गेली, आम्हाला एबी फॉर्म दिला गेला नाही. त्यामुळे याचं चित्र 23 तारखेला जो निकाल लागेल त्यावेळेस नक्कीच भाजपला खूप मोठा फटका बसेल असं स्वतः भाजपमधले उमेदवार या ठिकाणी भावना व्यक्त करतात. nashikहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोडेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.
यावर आम्ही नाराज उमेदवारांची समजूत काढत असून कुठलेही पैसे घेऊन तिकीट वाटप केलेली नसल्याची भूमिका भाजप आमदार बाळासाहेब सानप यांनी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये पैसे घेऊन तिकीट कोणी वाटप केलेली नाही. जर कोणी केली असेल तर त्याची आमच्याकडे सांगा. गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही सर्वे ह्या त्या सगळ्या माध्यमातून सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. चारही बाजूनी आपण कोणाला भाग वाईज किंवा कोणाचं मेरिट वगैरे हे सगळं बघितलं गेलेलं आहे. त्यामधनं हे तिकीट वाटप झालेले आहे.